हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BDS government आणि प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे कॅटेगरी वाईज, आपण ते पाहणार आहोत. आणि शेवटी कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे BDS government आणि प्रायव्हेटसाठी, आपण ते देखील पाहणार आहोत. कोणत्या स्कोरचे विद्यार्थी सेकंड राऊंडला लागलेले आहेत, आपण ते स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. आलं लक्षात? समजलं? आणि शेवटचं कट ऑफ कितव्या राऊंडनंतर खाली येईल, 180 किंवा 200 किंवा 220पर्यंत BDS भेटू शकेल, आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BDS government आणि प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे 2025साठी, आपण ते पाहणार आहोत. आणि लास्ट कॉलेज कोणतं अलॉट झालेलं आहे, आपण ते देखील थोडक्यात सांगणार आहे तुम्हाला. लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे आपला? BDS government second राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे, आपण तो पाहू. सेकंड राऊंडचा मुलांचा आणि मुलींचा बरं का, दोघांचा देखील कट ऑफ आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, ओपनच्या मुलांचा कट ऑफ 468 गेलेला आहे आणि मुलींचा 470. SC category 387 मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, 390 हा मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर ST category 299 हा मुलांसाठी कट ऑफ गेलेला आहे आणि 300 हा मुलींसाठी कट ऑफ गेलेला आहे. यानंतर VJ category 435 हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा 430 एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर NT1 398 हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा 401 एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर NT2 436 हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 438 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT3 4 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 468 कट ऑफ आलेला आहे. यानंतर OBC/SBC 455 हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा देखील 455च कट ऑफ आलेला आहे. यानंतर SEBC 447 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 456 एवढा कट ऑफ आलेला आहे. आणि EWS 458 हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, 461 हा मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. अलग आता आपण काय पाहिलेलं आहे? BDS government second राऊंडचा category wise cut off काय आलेला आहे, आपण तो डिस्कस केलेला आहे, मुलांचा आणि मुलींचा. ओके, आता यानंतर काय आहे? गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज कोणतं अलॉट झालेलं आहे? जळगावचं. भरपूर विद्यार्थ्यांना जळगावचं कॉलेज ऍड झालेलं आहे गव्हर्नमेंटचं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, BDS private second राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे 2025साठी, आपण तो पाहणार आहोत. म्हणजे सेमी गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहणार आहोत. आलं लक्षात? मुलांचा आणि मुलींचा. ओके, सो गाईज, प्रायव्हेटचा कट ऑफ पहा, BDS प्रायव्हेटचा सो गाईज, ओपनचा 295 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी 300 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर SC category 293 हा मुलांचा कट ऑफ आहे, मुलींचा सेम 293च कट ऑफ राहिलेला आहे. यानंतर ST category 221 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 215 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर VJ category 292 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर 296 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT1 292 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 294 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT2 286 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा 294 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT3 297 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि 293 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर OBC oblique SBC 293 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि 294 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर SEBC 267 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि 277 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी EWS ला सीट्स नसते, फक्त तुम्हाला फीसचा बेनिफिट भेटतो. आलं लक्षात? समज तुम्हाला आता आपण काय पाहिलेलं आहे, BDS second राऊंडचा सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे आपण तो डिस्कस केलेला आहे. आलं लक्षात? आता शेवटचं पहा गाईज, कट ऑफ हा कधी डाऊन होणार? तिसऱ्या राऊंड नंतर. कट ऑफ हा तिसऱ्या राऊंड नंतर डाऊन होईल, म्हणजेच अर्थात 200, 220, 230 हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहील शेवटी. आलं लक्षात? समोर तुम्हाला जर काही यामध्ये क्युरीज वगैरे असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. आलं लक्षात? आणि जर तुम्हाला BDS बद्दल काय विचारायचं असेल तर तुमची ऑल इंडिया रँक टाका, तुमचा स्कोअर टाका, मी तुम्हाला सांगेल की स्टे वॅकन्सीला तुम्हाला ते भेटू शकते का नाही. तुम्हाला काही विचारायचं असेल तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. ओके, जर काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.